नमस्कार. तासगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सध्या होते आणि तासगावमध्ये या प्रचाराचं वारं जोमानं सध्या वाहत आहे. उद्या या प्रचाराचा सांगता आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आपण आता तासगावमध्ये आहोत. स्वाभिमानी विकास आघाडीच्या वतीनं माजी खासदार संजय काका पाटील यांनी एक भूमिका मांडली होती. शेतकऱ्यांचा आंदोलन असेल, माझा जो कार्यकर्ता आहे तो मोठा झाला पाहिजे आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये मी तन मन धन लावून या निवडणुकीमध्ये उतरणार आहे, अशा तऱ्हेची भूमिका संजय काका पाटील यांनी घेतलेली होती आणि त्यानुसार आता या स्वाभिमानी विकास आघाडीचा प्रचार जोमानं सुरू आहे. आता आपल्याबरोबर संजय काका पाटील यांचे चिरंजीव आहेत आणि युवा नेते प्रभाकर बाबा पाटील आहेत. त्यांनीही प्रचारामध्ये मुसंडी घेतलेली आहे. सध्या ते प्रचारातच आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेची भूमिका आता राहणार आहे? निवडणूक उद्या शेवट, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
प्रचाराचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. जवळजवळ नगराध्यक्ष पदाच्या आमच्या स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी संजय काकांच्या नेतृत्वाखाली विजयाताई बाबासो पाटील या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि त्यांचा सुद्धा पूर्ण शहरामध्ये जवळजवळ 1, 2, 3 फेरे अशा शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये झालेले आहेत. आणि या 6 नंबर वॉर्डचे उमेदवार माया संतोष रसाळ सौ, त्याचबरोबर आमचे सद्दाम मोमीन हे सुद्धा या वॉर्डमध्ये काम करतायत. यांचा सुद्धा जवळजवळ 4-5 वेळा दौरा प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून चिन्ह पोहोचवण्याचं काम ही सगळी मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. आणि निश्चितपणानं आजपर्यंत केलेला सगळा विकास पाहता तासगावकर जनता निश्चितपणानं आम्हाला सगळ्या नगरसेवकांसहित नगराध्यक्ष पदाची निश्चितपणानं आम्हाला संधी देतील. कारण झालेला विकास जो लोकांनी डोळ्यानं बघितलेला आहे आणि तोच दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही जनता आम्हाला निश्चितपणानं साथ देईल.
कोणकोणते मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांना घेऊन आता हे निवडणूक तुम्ही लढतायत, सामोरं जात?
निश्चितपणानं महिलांचे असणारे महिलांना आपल्याला एकत्रीकरण करून घेऊन महिला बचत गटाच्या मार्फत आपल्याला काही उभा करता येतं का, महिला सक्षम व्हावी, महिला स्वतःच्या पायावर उभा राहावी या दृष्टिकोनातून आम्हाला काय करता येतं का आम्ही हे बघणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक महात्म्यांचे आम्हाला या ठिकाणी स्मारकं उभी करायची आहेत, अभ्यासिका उभी करायची आहेत आणि अशा अनेक प्रश्न घेऊन आज आम्ही लोकांच्या पुढे राहतोय. निश्चितपणानं इथं एक प्रलंबित प्रश्न आमच्याकडून राहिला गेला होता, तो म्हणजे आमच्या भुयारी गटारचा प्रश्न.
तो भुयारी गटारचा प्रश्न सुद्धा प्रलंबित प्रश्न आम्ही तो येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं मार्गी लावणार आहे.
काय वाटतं, ही निवडणूक कशी जाईल? कारण चौरंगी होईल अशी शक्यता आहे. तुमचा काय विश्वास आहे, कशी जाईल?
आमचा विश्वास जनतेवर निश्चितपणानं आहे. त्या जनतेने यापूर्वी विश्वास आमच्यावर दाखवला होता आणि त्या विश्वासाला पात्र राहून कामही आम्ही त्या पद्धतीची केली होती आणि त्याच पद्धतीनं त्याही निवडणुकीमध्ये जनता आम्हाला निश्चितपणानं साथ देईल, कारण आमचे उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातून सगळे आलेले उमेदवार आहेत. म्हणजे अगदी सहज जाता जाता कोणीतरी हाक मारावी आणि एखादं काम सांगावं अशा पद्धतीचे सगळे आमचे चांगले उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. त्यामुळं लोक निश्चितपणानं आम्हाला नगराध्यक्ष पद आणि 24 उमेदवारांच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं साथ देतील.
नक्कीच तासगावकर जनता, तासगावकर मतदार हे नक्कीच आम्हाला साथ देतील आणि संजय काका पाटील आणि स्वाभिमानी आघाडीच्या वतीनं च्या पाठीमागं ही सबंध जनता, सबंध मतदार राहतील अशा तऱ्हेचा विश्वास प्रभाकर बाबा पाटील यांनी केलेला आहे. आपल्याबरोबर सध्या या प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतंय, तुम्ही या प्रभागामधून निवडणूक लढवताय, कशा तऱ्हेनं आवाहन कराल जनतेला?
जनतेला मी एवढंच आवाहन करेन की जनतेनं आम्हाला भरघोस मताने विजयी करून आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी.
आणखी एक उमेदवार आहेत, काय सांगाल, कसं आहे,
मी आज बोलेन, जे काकांनी मला पद देण्याचं स्वीकारलं आहे त्याचं मी नक्की सोनं करून दाखवेन. धन्यवाद.
महिलांचे काय प्रश्न आहेत?
महिलांचे जे प्रश्न असतील, ज्या समस्या असतील, ते मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच या निमित्तानं संजय काकांनी जो विश्वास दाखवलेला आहे उमेदवार म्हणून, त्या विश्वासाला नक्कीच पात्र ठरेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या नागरिकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत, महिलांच्या काही समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण करण्यामध्ये आम्ही नक्कीच प्रयत्न करू अशा तऱ्हेचा विश्वासही उमेदवारांनी व्यक्त केला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.